काढली नाही, काढून घेते. ह्याच भांड्यात बनवलं. ते बघा, ते नको म्हणते, असंच ठेव म्हणते असं. हां, ठीक. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर मी एवढी सावकाश का बोलते? गायुराने झोपली, गायूला थोडी सर्दी झाली. तर सर्दी ह्यामुळे झालेली आहे, द्राक्ष नवीन आलेत ना आता, तर ते झालेत. खाल्ला म्हणजे तुमच्या जावाईने आणले आणि मी तिला खायला दिलं सोनू पिलूसोबत. तिने खाल्लं गायूनं. मग ती आता थोडीशी सर्दी कमी होत जाईल ना आता ही थंडी, मग ती सर्दी येणार नाही एक एक वेळ सगळ्यांना. मला आलेलं थोडंसं मला बरं वाटायला लागलं तर गायूला, गायू आणि पिलूला थोडी थोडी सर्दी झालेली आहे आणि पिलूचं अंग गरम झालं. या शाळेत गेली, आता गायू झोपली आणि तिला सर्दी झाली ना, थोडी सर्दी झाल्यावर चिडचिड मुलं करतात ना, तर ती झोपली म्हणून मी आता हळूच बोलते. तर चला, किचनमध्ये घेऊन जाते, काय आहे काय नाही ते बघा. तर काही झोपलेली आहे ना, त्यामुळे शांत मम्मीचं काम सुरुवात होणार आहे आता. तर आता भाजी मी बनवलेली काढलीच नाही बरं का, काढली नाही, काढून घेते. ह्याच भांड्यात बनवलं, खूप बरं वाटतंय, खूप मस्त वाटतंय भांड्यात. आणि चहा अजून पिलेली नाही. सकाळी सगळं बनवलं, खाया पियाला सगळं सोनू पिलूला दिलं आणि मी टिफिन बनवून दिलं. टिफिन बनवून दिलं आणि भरून पण दिलं. जावई बापूंची पण तब्येत आज ठीक वाटेना आणि आज जावई बापूंची पण तब्येत म्हणत ते जेव्हा मला बरं वाटेना गं आज. आज त्यांना मी म्हणलं की पॅरासिटामॉल खाऊन जावा, तर म्हणले ताप नाही आहे पण डोकं सर्दी लागली. बिना कानाला टोपी लावता बाहेर जाऊन आले, सामान घेऊन, भाजी आणि परत ही आणले ना त्याने, हे जी भाजी बनवलेली आहे पत्ताकोबी आणि चण्याची डाळ आहे. तर बाहेरनं सामान आणताना का नाही ते कानाला हवा बसली का, मग तेव्हापासून त्यांचं ना डोकं दुखायला लागलंय. ती म्हणते अगं माझं डोकं लय दुखायला लागलंय, डब्यात बसन वाटतं भाजी. काढून घेते एक मिनिट. तर तीच म्हणलं जाऊन येता येता म्हणलं नको, नॉनस्टिकमध्ये बनवलं ना आपली भाजी काहीच करपत नाही बरं का. आणि आजकाल सर्व हीच वापरतात. मला तुम्ही खूप बोलत होता आणि आता मी बनवलं का नाही ह्या भाजीत, ह्या कढईत, ही बघा काही लागतच नाही, म्हणजे हेच नाही बिलकुल, भाजीच लागत नाही खाली.
ही भाजी आहे. कॅमेऱ्यावरनं ही वाटतंय. तर आता थोडंसं ना चाय बनवून पिते. कुकरला धुतलंच नाही बरं का, कुकर वापरायला आणलेला आहे आत हे तर मी पण घासलंच नाही, फक्त दोन भांडे घासले, त्याच्यानंतर घासले नाही. दोन भांडी माझी कढाई आणि ती नॉनस्टिक म्हणजे तवा आपला पॅन पॅन आणि कढई घासलेली आहे. आता बनवते थोडं चाय. चायवर अशी पतीले चालतात आणि दुसरे वापरायचे असले ना ॲल्युमिनियमचे, तर ह्याला बघा अशी आपल्या गावाकडच्या माणसांना कळत नाही ना, जास्त करून इंडक्शन कोण वापरतं, तर ही ॲल्युमिनियमचं आहे. ह्याच्या खाली बघा अशी जाळी स्टीलची लावून देतात, इंडक्शनची आहे ही जाळी. तर मी ही कुकर इंडक्शनवर वापरू शकते, तर त्यासाठीच घेतलेला आहे हा इंडक्शन मी. ठीक आहे, तर थोडंसं पाणी घेते, चहा घेते बनवून, कारण चहा पिल्याशिवाय काम होणार नाही माझं. पण आता सगळ्यांची मतलब तब्येत अशी खराब वाटायला लागली बरं का, कारण थोडासाच बनवते, पाणी जास्त टाकायचं नाही. काय होतं आहे, सगळ्यांचीच ना तब्येत खराब होत चालली आहे. मसाल्याचा डबा ठेवते आणि मसाला भरून घेते सगळं. आणले सगळे आणले, घासायचं आहे. आईचं हे आहे सर्व आणि झाकून घेते. ही डाळ वगैरे आहे. तोपर्यंत आपण बनवून घेऊ चहा, हे का नाही. इंडक्शन हे बघा, थांबा तुम्हाला दाखवते. असं गॅस लांब ठेवायचं. चायपत्ती झाली आणि साखर टाकून घेऊ आपण. प्यायला घेतोय आता. जावई बापूंनी इलायची बघा माझ्यासाठी किती आणली, 250 ग्रॅम घेऊन आले. बघा 250 ग्रॅम घेऊन आले. मला इलायची खूप लागते ना. तर उकळी पण आली बरं का. अद्रक घेऊन येते एक मिनिट फ्रीजमधून. उकळी तर आली नाही, घेते बाहेर आणलेलं ना जाऊन मी अद्रक त्याच्या फ्रीजमध्ये ठेवते. उठली की मम्मा हात आली की रात्री सुसू केली बरं का, तिला कधी करत नाही ती सुसू आली का नाही. तिला आम्ही रात्री करून झोपवलं नव्हतं, म्हटलं जाऊ दे जुकाम झाले गायूला, तर सुसू केली तिनं. तर म्हणती मम्मा मैंने सुसू कर दी, पापा मैंने सुसू कर दी, कोई बात नहीं बेटा. मग पप्पानी बेडशीट आणलं, मग चेंज केली रात्री बेडशीट. तर म्हणतंय कधी नाही करत काय नाही. पप्पा म्हणले कोई बात नाही बच्चा. आणि मी त्याला घेतलेलं, पप्पानी बेडशीट चेंज केली, मग झोपवलं तिला हात बीत डोक्यावर फिरवून, कारण तिला थोडी सर्दीनं चिडचिड म्हणजे चिडचिड रडत बिडत काय नाही, तिला लगेच कळतं ना तिच्या चेहऱ्यावर डाऊन पडतं चेहरा.
ते झोपलेलं आहे. चहा हे टाकू दूध. आता 4 दिवसच अद्रक वापराय भेटणार जास्त, कारण का आता इथून पुढे थोडीच आपण अद्रक वापरू शकतो, कारण गरमी वाढली ना. मग मी अद्रक बिना बनवत नाही चहा म्हणा, पण जास्त कुठं वापरणार आहे आपण. आता ही कधी हे सगळं हे एवढंच पेपर राहिले दोन कप्प्याचं. हे वर तर पेपर झालं, ह्याच्यावर पण हातरायचं थोडं काम आहे. हे बघा, तिथं शिलन आली खूप येते वर बघा, शिलन आहे इकडं. हे का तिथं अशी येते की बाथरूममध्ये पण झालेली आहे तशीच. शिपेच खूप आहे इथं, खूप म्हणजे खूप, आणि सांगू शकत नाही तुम्हाला एवढं आहे. कुकर पण एवढे झालेत ना आता. इंडक्शनवरचं नव्हतं आपल्यापाशी म्हणून आणलेलं आहे कुकर. लहान कुकर, मोठं कुकर, अजून एक मोठा कुकर. आता तीन तीन कुकर, चार चार म्हणले की नाही भांडी लय होऊन जाते. म्हणून तर जावई बापू खवळते. जेव्हा पोस्टिंग जातो ना त्यावेळी लय हाल होते, पॅकिंगचं रे काढा रे. आणि स्वतःचं माझं घर झालं असतं ना आतापर्यंत मी खूप भांडी घेतलेत. मला भांड्याची खूप हौस आहे. आता नाही भांडी घ्यायचं, भांडी आता स्टीलच्या नाही वापरायचं. आता रिटायर झालं की आपलं घर बीर बनलं, चिनी मातीची भांडी अशी नाही, शर्ट वगैरे घ्यायचं. ठीक आहे, आता असंच वापरत राहायचं, घेऊन वापरत. आता जेव्हा माझं घर होईल तुमच्या आशीर्वादाने तेव्हा मी चांगली चिनी मातीची अशी नाही वापरत, तेव्हा वेगळं. तुमच्या आशीर्वादाने लवकर होऊ द्या, तेव्हाचं वेगळं असणार आहे. तर बघा कमी करते, आले गॅस ही उकळत आपलं मस्त उकळायला लागले चहा. एक मी चहा बनवते, थोडा उकळायला लावते. उंदराची लय भीती बरं का. चहाला उकळी आले भरपूर ना, हजारावर ठेवलंय ते हिवायला लागले. तर एक जो फॅन आहे त्याच्या जाळी लागली वर, म्हणून बरं आहे. इकडं बोलस तर भुर्र करायला लागले, बाहेर येते चहा. तर तिथं लावले ही ती बरं झालंय, नाहीतर उंदरं सगळे आता ह्याच्यावर एवढी लेंड्या लेंड्या तुम्ही बघितलं ना व्हिडिओमध्ये फर्स्ट आली त्या टायमाला खूप लेंड्या होत्या ह्याच्या उंदराच्या. आणि शेजारणीला मी त्या दिवशी विचारलं की लेंड्या कुठून आले आहेत का तुझ्यापाशी, ही की उंदरं येतात का? तर म्हणली नाही मॅडम, नाही आते चूहे हमारे पास. तर मी म्हटलं ह्या घरात तर मी आली तेव्हा लेंड्या पण होत्या आणि एवढं एवढं मोठे उंदरं यायला लागले. ती म्हटली नाही काय ठेवून गेली असेल म्हातारी, पण याला पण जागा, याला जागा ती आहे ना आपला बाहेरनं आत येतो आपण घरात, तिथं होल आहे छोटा, मग होलच्यातच म्हणजे होल नाही, ती दरवाजा आहे ना, त्याच्या खाली, दोन्हीच्या दरवाजाखाली एवढं एवढं फट आहे. खालच्या साईडनं दरवाजा खूप उंच आहे. मग तुमच्या जावाई बापूंनी एवढी एवढी पट्टी आणली फळीची आणि त्या दिवशी दोन्ही दरवाजाला ठोकून लावली तर खिळ्या बारक्याने. मग ती आता ढकलताना पण वाजतंय नाही, काढताना पण. मग ती पॅक झालं का नाही, मग तेव्हापासून आता खूप काही उंदरं नाही येणार आणि काय नाही येणार. हे झालं आपला चहा बनला बघा. मी बंद करते, कप घेते. तर घेऊया. सोना झोपलाय, लय बेकार वाटतं बाळांना कधी तब्येत खराब झाली ना, खूप बेकार वाटतं बरं का. मी ह्या कपमध्ये घेते, एवढी घेते आणि इंडक्शनवर पुसून घेते, कारण मलाई थोडी काढून घेऊ. दुधावरची शाई घेते ना काढून, कारण आता तूप वगैरे पहिले लई बनवायची, आता तूप आता बघू की फ्रीज आणलंय, आता बनवायचं. अशीच करून टाकते, आता नाही बनवायचं, कारण आता दहीमध्ये मलाई असेल तेवढी चांगली वाटते ना. तर या चहा प्यायला चला जाऊया, तिथं बसूया. तर चहा घेऊन आली बरं का. आणि हे बघा, ह्याच्यात प्लास्टिकमध्ये नमी पकडून म्हणून म्हणजे फोडलेलं पॅकेट ही टोस्टचं प्रत्येक बिस्किट म्हणजे वेगवेगळे व्हरायटी फोडून ठेवलेले असतात ना, ती डब्यात भरून ठेवायचं आहे ती पण. <clears throat> हे बघा अशी. मग त्यातलं का नाही फक्त टोस्ट दोन घेते आणि चहा पिते. गायुराणी तशी झोपलेली आहे बरं का. दरवाजा उघडा ठेवला, हीटर बिटर बंदच आहे, बघितलं ना. झोपलं माझं बाळ शांत. तर या चहा प्यायला. असं घेतलाय चहा, ह्याच्यात घेतला आहे बघा, भरपूर भरून घेतलेला आहे. तुम्हाला माहीत आहे मलाईचा चहा आहे. झोपले गाळू आत गायू आता का नाही. ही मी पाय चहा पिऊन झालं ना, आता माझं दुपारीच बघा कधी 3, 3:30, 4 वाजतील जेवायला. बस ह्याच्यावरच असते मग दिवसभर. तर काळजी घ्या, चहा प्यायला या. चहा आवडला का नाही नक्की सांगा. काय टाकलं काय नाही टाकलं काय माहीत, गायूच्या टेन्शनमध्ये आज मम्मीनं. तर चला काळजी घ्या, धन्यवाद. आज एवढंच, मन पण लागना गायूबद्दल. आज गायूला जुकाम आहे, पिलूला जुकाम आहे, आता सर्वांना असं व्हायरल होतंय ना. कशी करणार, कशी करणार? जाता जाता तुम्हाला दाखवते. ही आणले राशन इथं ठेवलेलं आहे रात्री, आता उठून पळून आली. आणि हे बघा काय म्हणते, हे बघा झाकून घेतलंय हात. हे बघा के देख तो हाय कर दे एक बार. असं डोक्यावर हात फिरवलं किती राग येते बघा. ते बघा, ते नको म्हणते, असंच ठेव म्हणते असं. हां ठीक आहे, बंद करके रखते असं. खाली घे म्हणते, ऐसे नहीं करना है मुझे. तर तुम्हाला दाखवते म्हटलं जाता जाता तुम्हाला काळजी लागल, त्यासाठी मी गायूला ती आली तर म्हटलं थोडंसं हाकली जोडावे. तर हे बघा के तेरे से प्यार कर दे रहा है संजा.
हां, तर चला, काळजी घ्या. ते आलंय आता, त्याला भरवती. चहा पिली नाही हो का मी, चहा तसाच आहे. हा घेतला होता, तुम्हाला बाय केला, थोडासा वरचा चहा पिला आणि तोपर्यंत उठली. हां, त्यामुळं मी तिथंच व्हिडिओ परत असा हे केला. तुम्हाला बाय केलं होतं, परत ते काटून हा क्लिप जोडलाय. ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद. ही बघा, चला, बाय लव you करते देखो. हाँ, बाय लव you करो.
नहीं.
हाँ.
मैंने बाय लव you कर दिया.
बाय लव you कर दिया, चलो कर दिया आपको, ठीक है.
बेबी है.
बेबी हूँ बोल रही है, बेबी है. ठीक है, काळजी घ्या, धन्यवाद. कौन है?
छोटा बेबी है.
अच्छा, छोटा बेबी है.